नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा एक प्रश्न आहे की ड्रॅगन फ्रूटसाठी ॲक्च्युअल खर्च येतो किती? पोल, रिंग, ड्रीप, रोपांचा खर्च आणि आपला अंतर काय असला पाहिजे ड्रॅगन फ्रूट लावण्याच्या वेळेस. तर ड्रॅगन फ्रूटचा अंतर हा आपण मागल्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे की तो अंतर आपण कसा ठरवायचा. प्रत्येक शेतकऱ्याचा अंतर हा थोड्याफार प्रमाणात वेगळा असू शकतो, कारण की त्याचे सर्कमस्टन्सेस वेगळे असतात. जसं की काही शेताची लांबी खूप जास्त असल्यामुळं त्यांना त्याच्यामध्ये वाहतूक नाही करू शकत ते, तर त्यांना त्याच्यामध्ये ट्रॅक्टर घालावं लागणार आहे. तर त्यांचा जो अंतर आहे तो थोडासा वाढणार आहे, जसं की आपण वाढवला आहे, आपलं 12 फूट अंतर आपण केलेलं आहे. तसंच तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघा की आपण अंतर कसं सेट करायचा तो. आणि आजचा मुद्दा की ड्रॅगन फ्रूटला खर्च येतो किती, तर बघा या तुम्हाला सांगतो या एक. आता ड्रॅगन फ्रूटचे पोल बसणार किती हे सर्वे सर्व त्याच्या अंतरावरती डिपेंड असतं. जसं जर तुम्ही 10 बाय 6वरती जर बाग लावला तर तुमचे 726 पोल बसणार आहे. म्हणजे तुमचं क्षेत्र थोडं असलं आणि तुम्हाला जास्त ॲव्हरेज काढायचं असलं आणि तुम्ही माल काढण्यासाठी म्हणा, शेणखत टाकण्यासाठी जर तुम्ही वाहतूक तेवढे करू शकले 100 फूट 200 फूट, तर तुम्ही हे अंतर घेऊ शकता. त्यानंतरचं एक अंतर आहे 11 बाय 6 फूट, हे पण अंतर एकदम योग्य आहे. याच्यामध्ये 660 पोल बसता, याच्यामध्ये खूप ॲव्हरेज निघू शकतं. तिसरं अंतर आहे 11 बाय 7 फुटाचं, त्याच्यामध्ये 565 पोल बसता. हे एक अंतर सगळ्यात योग्य अंतर आहे. याच्यामध्ये तुमचं दोन्ही पोलामधलं अंतर 7 फूट येतं आणि दोन्ही सऱ्यांमधलं अंतर 11 फूट येतं. ट्रॅक्टर पण चालतो आणि हे 7 फूट अंतर असल्यामुळं तुमची रिंगची डेव्हलपमेंट पण खूप चांगल्या प्रकारे होती. चौथं अंतर आहे 12 बाय 6 फुटाचं आणि चौथं अंतर आहे 12 बाय 7 फुटाचं. म्हणजे 12 बाय 6वरती 605 पोल आणि 12 बाय 7वरती 518 पोल. तर याच्यामध्ये आता मी तुम्हाला एक्सप्लेन, मी आता याच्यामध्ये 11 बाय 7 फुटावरती जो खर्च येणार आहे मी तो एक्सप्लेन केलेला आहे 565 पोलासाठी. यामध्ये 11 बाय 7वरती 565 पोल बसणार आहे, बरोबर. तुम्हाला मी इकडे दाखवा, एक रोपाचा खर्च येतो 25 रुपये, म्हणजे एका पोलाला लागणारे 4 रोपं, म्हणजे 100 रुपये तुमचा एका पोलचा खर्च येणार आहे. म्हणजे 565 पोलांसाठी तुमचा 100 रुपये खर्च येणार आहे, बरोबर. तुमचा एक पोल, सिमेंटचा एक पोल, त्याच्यामध्ये तुमचे जे 4 टेन्शन रॉड असतात, त्याच्यात क्लिप असते, तिचा खर्च येतो साधारण 250 रुपयाचा खर्च येतो खरेदी करण्यासाठी. आणि एक रिंग ती पण 250 रुपयाला जाते. आणि हा जो पोल आहे हा उभा करण्यासाठी मजूर घेतं 75 रुपये, काही ठिकाणी 75 घेतं, काही ठिकाणी 85 पण घेतं, काही ठिकाणी 60 घेतं, ते व्हॅरी होतं. पण ऑन अन ॲव्हरेज 70, 80, 65 या रेंजमध्ये लोक पैसे घेतात त्याच्यावर. तर 11 बाय 7मध्ये 565 पोल बसले.
पोलाचा खर्च म्हणजे 565 गुणिले 250 रुपये केल्यानंतर 1,41,250 रुपये होणार, बरोबर. रिंगचं पण सेम खर्च आहे. रिंगही 250 रुपयाला जाते, कारण की रिंगला असं गोल बेंड करावं लागतं, त्याला वेल्डिंग करावं लागतं असं सेंटरला, त्याच्यामध्ये ते थोडंसं खर्चिक होऊन जातं ते डिझाईन. तर तिला पण 250 रुपये लागणार. तिला पण लागणार 250 गुणिले 565 रुपये, 565 नग म्हणजेच 1,41,250 रुपये. ही मजुरी म्हणजे 565 पोल लावण्यासाठी तुम्हाला 75 रुपयांनी पैसे लागले, ते लागले 42,375 रुपये. रोपांचा खर्च 565 पोलांसाठी 100 रुपयांनी रोपांचा खर्च होतो 56,500 रुपये. आणि ड्रीप, फिल्टर, पाईप आणि नळ्या यांचा खर्च होतो 40,000 रुपये. एकूण झाले 4,21,375 रुपये. हा खर्च येतो 11 बाय 7च्या अंतरासाठी. हेच अंतर जर तुम्ही 10 बाय 6 केलं, 726 पोलाचं केलं तर तुमचा हा खर्च वाढतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं अंतर ठेवू तसं आपला खर्च कमी जास्त होणार आहे. आता आपला खर्च होता 4,21,000. जर तुम्ही हे अंतर जर कमी केलं तर तुमचा हळूहळू खर्च 4.5 होणार, 4.75 होणार. त्यात तुमचं 1.5 वर्ष उत्पन्न बुडणार आहे. तुम्ही जी सोयाबीन, कपाशी, मका, कांदे हे जे पिकं करणार होते त्या क्षेत्रामध्ये 1.5 वर्ष तुम्ही याच्यातून ते पिकं काढू नाही शकणार, तिथं तुमचा तो लॉस होणार आहे. आणि येस, आणखीन एक शेतकरी मित्रांनो, आता हा झाला 11 बाय 7वरती होणारा खर्च 4,21,000 रुपये. आता काही शेतकरी काय करताय की त्याला ते परत स्ट्रक्चर करणार ते शेडनेटचं, त्यालाही 2-2.5 लाख खर्च येणार आहे. आज आपल्या हातामध्ये काहीच नसताना एवढा खर्च करणं हे योग्य नाही. तर आपण त्याच्यावरती एक वेगळा तोडगा काढलेला आहे, तो म्हणजे आपण या बागेमध्ये सागाचे रोपं लावलेले आहेत. एकाड एक, एकाड एक. हे बघा, जसं इथं एक जर मी झाड लावलं तर या मधल्या पोलाचं अंतर सोडून द्या आणि त्याच्यानंतर मी एक झाड लावलं, म्हणजे याचा काय फायदा होणार आहे मला की 100% सावली पण नाही होणार, 100% ऊन पण नाही होणार, म्हणजे पार्शल सावली म्हणतो. तर या बागेसाठी पार्शल सावली जर असली तर बागेची सनबर्निंग पण होत नाही आणि बागेचं काही नुकसानही होत नाही. जसं लोक म्हणतात की बाबा सावली झाल्यामुळं तुमचा माल कमी निघेल, तर माल कमी कधी निघेल? जर तुम्ही 100% सावली ठेवली तर कमी निघेल. आता हे 14 फुटावरती झाड लागलेलं आहे आपलं, तर पार्शल सावली पडणार आहे. जसं जसं तुमचं जे उत्तरायणचं जे ऊन राहील, जसं जसं म्हणजे पूर्वेकडून जाऊन हळूहळू पश्चिमेकडे जाईल, तसं तसं ती सावली तुमची ती डायव्हर्ट होणार आहे. तर ज्याला जो 100% चटका बसायचा होता त्याला मधल्या काळात सावली भेटल्यामुळं तो चटका पुरा बसणार नाही, तिची सनबर्निंग होणार नाही. तर हे काही शेती करत असताना असे काही ऑर्गॅनिक गोष्टी अशा पण करत चला, कारण की ऑलरेडी तुम्ही 4-4.5 लाख रुपये खर्च करून 2 वर्ष परत त्याच्यामध्ये परत सनबर्निंग होती म्हणून तुम्ही परत त्याच्यावरती तो खर्च 2-2.5 लाख करणार, हे पण काही योग्य नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे यामध्ये मी नुसतं म्हणजे चांगल्याच गोष्टी सांगत नाही. म्हणजे जसं की मी एखादी गोष्ट चांगली केली आणि मी त्याचंच काय नुसतं गाजावाजा करत नाही. जर माझ्याकडून काही चुका झाल्या, मी त्या चुका पण आपल्या चॅनलवरती मी एक्सप्लेन करत असतो की माझ्याकडून काय चुकी झाली होती आणि त्या चुकीमुळं माझं कसं नुकसान झालं. तर शेतीमध्ये कोणीच 100% परफेक्ट नसतं आणि कोणताच शेतकरी सगळ्याच पिकांमध्ये ॲक्युरेट नसू शकतो. मी थोडक्यात मी एक शेतकरी, माझं पण हँड ऑन आहे, पण 2-3 पिकावर जसं की कांद्यावरती मी चांगलं काम करू शकतो, ड्रॅगनवर चांगलं करू शकतो. प्रत्येक पिकात मी मास्टर नाही होऊ शकत. तसंच प्रत्येक शेतकऱ्याचं एक, प्रत्येक शेतकरी प्रत्येक पिकात मास्टर नाही होऊ शकत. तर आपण आपल्या चुकांमधून शिकलो पाहिजे आणि तो एकामेकांना शेअर केला पाहिजे. आणि ह्या चॅनल ओपन करण्याचा तोच एक माझा मुद्दा आहे की मी ज्या शेतीमध्ये ज्या चांगल्या गोष्टी करतो त्या तर शेअर करणारच, पण त्याचबरोबर मी ज्या चुकीच्या गोष्टी जर काही केल्या कधी आणि मला जर त्याचा अनुभव आला तर मी त्या तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून निश्चित सांगणार. त्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.